नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण बऱ्याच दिवसानंतर नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव घेण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, गेले काही दिवस मी व्हिडिओ टाकू टाकू शकलो नाही, त्याबद्दल मी सर्व व्ह्युअरची मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. आज आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता आणि ह्या व्यापारी बांधवांबरोबर चर्चा केली असता आज देखील आपल्याला आवक नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूची फार मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला भेटत आहे. असे नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे. गावठी कोथिंबीर
चौदाशे अकरा रुपये, चौदाशे अकरा रुपये, चौदाशे अकरा रुपये, चौदाशे अकरा रुपये,
चौदाशे अकरा रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
साठ रुपये, पंधराशे एक रुपया,
पुन्हा गावठी कोथिंबीर
मागवार चौदा एकावन्न रुपये, चौदा एकावन्न रुपये,
चौदाशे एकावन्न रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये भगवान शेठ.
अशोका कोथिंबीर पाचशे पंचवीस रुपये बीट झाली. अशोका कोथिंबीर, अशोका कोथिंबीर कोण येणार? अशोका कोथिंबीर लोक नाराज होतात बरं का, पण माझ्या
चला रे, चला रे, चला रे,
हम्म नाही आलं मग
आलो नाही ना. हां आहे ना
चला चला.
याच्या याच्यावर टाक, याच्या याच्यावर
अशोका कोथिंबीर
दोनशे एक्कावन्न रुपये,
याच्यावर लाईट टाक पहिला.
नाही, ते माझे मित्र आहे.
दोनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे अकरा रुपये, तीन पंचवीस रुपये, तीन एक्कावन्न रुपये, तीन साठ रुपये,
नाही नाही, असं फिरून टाक, फिरून असं.
अशोका कोथिंबीर
तीन साठ रुपये, चारशे एक रुपये, चारशे अकरा रुपये, चार पंचवीस रुपये, चार तीस रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार एक्कावन्न भगवान शेठ.
साडूचा दाना आहे, सांगतो तीन चार बघा.
चला.
चारशे एकावन्न रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. साडूचा दाना आहे पिंपवाडीला जाश ना बघा, नंबर देतो सांगा. अशोका कोथिंबीर
तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीन एक्कावन्न रुपये, तीन साठ रुपये, चारशे एक रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा भगवान शेठ.
अशोका कोथिंबीर चारशे अकरा रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. अशोक कोथिंबीर
तीनशे एक्कावन्न रुपये, तीन एक्कावन्न रुपये, तीन साठ रुपये, तीन साठ रुपये, तीन साठ रुपये, तीन सत्तर रुपये, तीन सत्तर रुपये, तीन सत्तर रुपये, तीन ऐंशी रुपये, तीन ऐंशी रुपये, तीन ऐंशी रुपये डवळे.
अशोका कोथिंबीर तीनशे ऐंशी रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. मेथी मेथी
एक हजार एक रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये,
मेथी
अकराशे.
बाराशे एक रुपये, बारा एक्कावन्न रुपये, बारा एक्कावन्न रुपये, बारा साठ रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया माऊलीकर.
मेथी.
तेराशे एक रुपया, तेराशे एक्कावन्न रुपये, तेरा एक्कावन्न रुपये, तेरा एक्कावन्न रुपये,
तेराशे एक रुपये बीट झाली मेथी. तेराशे एक रुपये बीट झाली मेथी.
अरे
तेरा एक्कावन्न रुपये, तेरा एक्कावन्न रुपये माऊली.
तेराशे एक्कावन्न रुपये बीट झाली मेथी.
माऊली.
अठराशे एक रुपया, अठरा एक्कावन्न रुपये, अठरा साठ रुपये,
बोला की.
मेथी.
एकोणीसशे एक रुपया, एकोणीसशे अकरा रुपये, दोन हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये पप्पू.
बाजार कोथिंबीर नाही चालू झाल्या अजून. गावठ्या नाही आल्या.
दोन हजार अकरा रुपये बीट झाली मेथी.
दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार
मेथी.
हो हो
अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये बघते का?
दोन हजार अकरा रुपये बीट झाली मेथी. मेथी.
चला.
दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये कानडे.
दोन हजार अकरा रुपये बीट झाली मेथी.
नाद झाला, नाद झाला, नाद नाद झाला, नाद.
शापू.
कशी आहे?
शापू वीस वीस आहे का?
काय पाचशे
चला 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 चला,
शापू पण शेकडा वीस. चला चला रे, शेकडा वीस आहे.
पाचशे एक, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सात एकावन्न रुपये, आठशे एक रुपया, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये गव्हाणे घाट.
आठशे.
आठशे एकावन्न रुपये बीट झाली शापू.
आठशे एक रुपये का रे बाबू? चल. आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये गाठवात.
शापू.
आठशे अकरा रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये बघते.
आठशे अकरा रुपये बीट झाली शापू. शापू आठशे पंचवीस रुपये बीट झाली ही शापू. अशोका कोथंबीर.
ठीक आहे.
अशोका कोथंबीर.
बरं वीस वीस ए वीस आहे, चला. किती आहे वकलं? किती आहे तिथं? तीन आहेत. कंची कंची तीन आहेत, तीन वकलं.
शेकडा वीस आहे का आधी त्यांना सांग दे. शेकडा वीस आहे का त्यांना सांग दे.
हा, शेकडा वीस, शेकडा वीस. तिकडे आलं काय हीच कोथिंबीर आहे का तू? हा? सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपये, सहा एकावन्न रुपये, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक
अशोका कोथंबीर.
हे वीस आहे बघ, शेकडा वीस आहे.
रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपये, सात पंचवीस रुपये, सात पंचवीस रुपये, सात पंचवीस रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ रुपये, सात साठ रुपये, सात साठ रुपये बाबू. ए तू पुढे पुढे ए बाबू. शे
सातशे साठ रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
हो इकडे दोन वकले अजून. हो इकडे दोन आहेत अजून.
गावठी कोथंबीर.
चारशे एक रुपया, चार एक्कावन्न रुपये, पाचशे एक रुपया, पाच एक्कावन्न रुपये, पाच साठ रुपये, पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, पाच ऐंशी रुपये, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया बाबू.
गावठी कोथंबीर. पप्पू शेठ कुठे गेले? सहाशे एक रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया.
माल फुल आलेला होता थोडा.
वाल काढला घ्यायचंय का? सातशे एक रुपया.
वारे का?
जगदीश.
सहाशे अकरा रुपये, सहा पंचवीस रुपये,
गावठी कोथंबीर आहे, माल फुल आलेला आहे.
सहा पंचवीस रुपये,
सहाशे पंचवीस रुपये बीट झाली पुढची गावठी कोथंबीर.
एक रुपया, बारा बारा साठ रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, तेरा एकावन्न रुपये, तेरा एकावन्न रुपये, चौदाशे एक रुपया, चौदाशे अकरा रुपये, चौदा एकावन्न रुपये, चौदा एकावन्न रुपये, चौदा एकावन्न रुपये, चौदा एकावन्न कुमकर कर.
मेथी
ए ही बी नाही का तीच आहे.
चौदाशे एकावन्न रुपये बीट झाली मेथी.
चले वैभव.
आयला ते भलतीकच जाते बुवा. मेथी
एक रुपया, तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, तेराशे अकरा रुपये, तेरा एकावन्न रुपये, चौदाशे एक रुपया, चौदा एकावन्न रुपये, चौदा साठ रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे अकरा रुपये, पंधरा एकावन्न रुपये, पंधरा एकावन्न रुपये. बाबू
पंधराशे एकावन्न रुपये बीट झाली मेथी. मेथी.
कमी आहे बरं का?
चल ना पाणी पिऊ. बोला ना बाबू.
मेथी
अरे ए चालू राहू दे. सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया. चला रे पुढे चला. पाचशे एक रुपया, पाचशे एक रुपया, पाचशे एक रुपया, पाचशे अकरा रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये. राजगुरू भाई.
पाचशे एकावन्न रुपये बीट झाली मेथी.
ए सगळा पंधरा
मेथी
आठ एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे अकरा रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, अकराशे एक रुपया, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया खैरे.
बाराशे एक रुपये बीट झाली मेथी.
हो, दो, दोन कोथमीर वीस
या शेकडा वीस दोन आहे तुम्ही.
अशोका कोथंबीर बघा काय बाजारभाव भेटतोय.
सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये. हे चला रे. सहा सातशे एक रुपये, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया.
वीस आहे वीस. पप्पू आहे
बघते का?
सातशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
ओ ती पण आहे.
अशोका कोथंबीर
सहा एक्कावन्न रुपये, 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 सात सातशे एक रुपया, सातशे एक रुपया.
ए ए साठ टाके मला कोणाचे ते द्या ना.
ए वारे ना.
चले साठ टाक ना मला, मग लगेच सातशे. नको नको बस. आता शेकडा वीस आहे अमोल.
ए कानाला का रे?
शेकडा वीस आहे अमोल. ए अमोल शेकडा वीस आहे.
सातशे सातशे एकावन्न रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. चाल
सहा एक्कावन्न रुपये, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, सात सत्तर रुपये, सात सत्तर रुपये, सात ऐंशी रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ सत्तर रुपये, आठ सत्तर रुपये, आठ सत्तर बाबूकर.
अशोका कोथंबीर अशोका कोथंबीर. आठशे सत्तर रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे अकरा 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 रुपये बाबू.
पुन्हा अशोका कोथंबीर. नऊशे अकरा रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये पप्पू खाले.
परत पुढं नऊशे अकरा रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.